तर हा पहा आपला चिकन खीमा समोसा किती छान क्रिस्पी झाला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, एकदम खुसखुशीत असा तयार झालेला आहे. हे पहा. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. एव्हरीवन, नमस्कार. Archana'sArtofcooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत समोसा. हो, आपण समोसा बनवणार आहोत, पण तो आपण नॉनव्हेज समोसा बनवणार आहेत, म्हणजे आपण खीमा समोसा बनवणार आहेत. तर नॉनव्हेजमधला हा समोसा म्हणजे नॉनव्हेज प्रेमींसाठी एक पर्वणीच आहे असं म्हणावं लागेल, कारण नॉनव्हेजमध्ये अशा छोट्या छोट्या छोटे छोटे पदार्थ खूप कमी बनतात किंवा आपण घरी तरी खूप कमी बनवतो. पण हा समोसा असा आहे की तुम्ही घरच्या साहित्यामध्ये अगदी कमी साहित्य लागतं आणि त्यामध्ये तुम्ही ते बनवू शकता. आणि विशेष म्हणजे असं की हा समोसा तुम्ही तुमच्या घरच्या प्रोग्रामसाठी, बर्थडे पार्टीसाठी असं बनवू शकता आणि हा तुम्ही बनवून मध्ये ठेवू शकता. पाहुणे येणार असतील तर तेव्हा तुम्ही तो हे करू शकता. तर चला मग यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर आपण पहिला याचं जे कोटिंग म्हणजे जी समोसाची पारी करणार आहेत आपण, त्या पारीसाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी हा 2 कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला असं हातावर क्रश करून घालायचं आहे. याची चव यामध्ये खूप छान येते. हे पहा, तर आपण 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि आता आपण यामध्ये 4 चमचे बटर किंवा तूप घालणार आहेत. तर इथे मी 4 चमचे बटर घालते. हे मी मेल्ट करून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बटर किंवा तूप किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी बटर घातलेला आहे. तर इथे हे पीठ तुम्हाला असं छान हे जे आपण यामध्ये तूप जे घालतो किंवा बटर जे घालतो तर ते असं ह्या पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. त्यासाठी आपण हे पूर्ण असं छान हातावर मळून मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले म्हणजे समोसा जी पारी असते ती खूप छान अशी खुसखुशीत होते. तर हे असं आपल्याला छान आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. खूप जास्त एकदाच पाणी घालायची गरज नाहीये. थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मळून घेऊया. तर हे पहा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर ह्या 2 वाटी मैद्याचं पीठ मळायला मला हे पहा अर्धा कप पाणी लागलेलं आहे. कोण ठेवूया अशा प्रकारे, म्हणजे हे सुकणार नाही. तर आता आपल्याला ह्या समोशासाठी जे स्टफिंग लागणार आहे तर त्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी हा पाव किलो खिमा घेतलेला आहे, 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, लसूण असं बारीक करून घेतलेला आहे, आळं बारीक करून घेतलेला आहे, हळद, कोथिंबीर आणि हा चिकन मसाला आहे. इथे हा खिमा इथे मी हे 4 चमचे तेल घालत आहे. आता यामध्ये हा चिरलेला लसूण घालते आहे. आता आळं घालते. आता यामध्ये मी कांदा घालून घेते. आपला कांदा लवकर व्हावा म्हणून इथे मी हे थोडंसं मीठ घालत आहे. तर हा पहा आपला कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण हा खिमा घालूया, परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालूया. गरम मसाला, लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. मीठ घालूया चवीनुसार मीठ, कारण आपण कांदा फ्राय करताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे छान परतून घेऊया. तर हे पहा इथे हे छान परतून झालेलं आहे. आता 10 मिनिटं आपण हे शिजून घेऊया आणि यावर झाकण ठेवूया.
हे पहा, आपला इथे हा खिमा तयार झालेला आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालूया आणि छान परतून घेऊया. आणि यामध्ये आपण हा 1 चमचा चिकन मसाला घालूया. मी गॅस बंद केलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं हे स्टफिंग थंड होतं तोपर्यंत आपण समोस्याची जी पारी आहे ती बनवून घेऊया. हे पहा किती, तर हे पहा आपलं स्टफिंग होईपर्यंत हे छान मुरलं सुद्धा आहे. आता या पिठाचे आपण असे लिंबा एवढे गोळे करून घेणार आहेत. हे पहा, आता हे आपण लाटून घेऊया आणि कशा प्रकारे समोसा बनवायचा आहे ते पाहूया. हे पहा, इथे मी ही अशी पारी घेतलेली आहे आणि ही लाटून घेते. तर हे पहा, हा असा आपला पापड तयार करून झालेला आहे ही पारी. आता आपण ही सुरीच्या किंवा कटरच्या साहाय्याने अशी मधोमध कट करून घेऊया. तर ही पहा आपली पारी तयार झालेली आहे आणि आपलं हे जे सारण आहे हे पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा तयार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे असं साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर आपला समोसा फाटला जाऊ शकतो किंवा फुटला जाऊ शकतो. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला हा इथे असा ट्रायंगल करायचा आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि हे त्याचं टोक असं बंद करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे. आता ह्या आपल्या कोनामध्ये आपल्याला हे आपलं स्टफिंग भरायचं आहे. हे पहा, आपण जसं समोसा पॅक करायला आतून जसं पाणी लावलेलं आहे तसंच आपल्याला ह्या वरच्या साईडला सुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, आणि ही बाजू अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहे अशा प्रकारे.
हा पहा, तुम्ही पाहू शकता आपला हा समोसा बरोबर तयार झालेला आहे. इथे आपल्याला हे पाणी लावून पॅक करणं गरजेचं आहे, कारण हा आपण तेलामध्ये तळताना सुटू शकतो म्हणून. हे पहा, तर अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा समोसा सुद्धा करून दाखवते. हे पहा, आपल्याला हे जे टोक आहे ते इथे हा कोन कव्हर करून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे आपला हा समोसा इथे फुटला जात नाही. हे पहा, अशा प्रकारे, आणि हे आतून पॅक करून घ्यायचं आहे. आता ह्या कोनामध्ये आपल्याला आपलं हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही असे समोसा तयार सुद्धा करून ठेवू शकता किंवा ही जी आपण पारी बनवलेली आहे इथे पाणी लावून घेऊया, तर ते आपण त्याचे पारीचे हे सुद्धा आपण फ्रीजरमध्ये ठेवू शकतो. म्हणजे जेव्हा आपले गेस्ट येतील किंवा एखादा प्रोग्राम असेल तर आपण लगेच फ्राय करून घेऊ शकतो. तर हे पहा, आपले हे समोसे छान तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे दुसरे सुद्धा करून घेऊया. तर हे पहा, आपले समोसे तयार झालेले आहेत. आता आपण हे छान तळून घेऊया. हे पहा, आपल्याला इथे जर हा मार्केटसारखा समोसा हवा असेल तर तुम्हाला अगदी मंद आचेवर हे तळून घ्यायचे आहेत आणि सारखं असे पलटी करत राहायचं आहे, म्हणजे ही पारीसुद्धा छान तळून निघते. हे पहा, तर हे पहा, इथे आपले एकदम परफेक्ट असं हे समोसे तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट केल्याशिवाय जाऊ नका, म्हणजे माझ्या येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग नवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.